मेष राशी डिसेंबर 15 पौर्णिमेनंतर या 6 घटना घडणार आणि तुम्ही थांबवू शकणार नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. 15 डिसेंबर 2024 ची पौर्णिमा मेष राशीसाठी महत्त्वपूर्ण बदल घडवणारी ठरेल. पौर्णिमा चंद्राच्या पूर्ण प्रकाशाचा टप्पा असून भावनिक, मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक पातळीवर परिणाम करते. चंद्राच्या या स्थितीमुळे मेष राशीवरील मंगळ ग्रहाच्या प्रभावाला चालना मिळेल, ज्यामुळे तुमच्या जीवनात काही अपरिहार्य घटनांची सुरुवात होईल. कोणत्या आहेत त्या घटना, त्यांची सविस्तर माहिती आपण पाहूया. 1. नवीन संधींचा उदय. मेष राशीच्या जातकांना नवीन व्यावसायिक किंवा वैयक्तिक संधी मिळतील. ही संधी करिअरच्या दिशेने मोठी झेप घेण्याची असेल आणि नवीन कौशल्य आत्मसात करण्याची असेल. उदाहरणार्थ, जर तुम्ही तुमच्या कामात सध्या अडकलेल्या स्थितीत असाल तर अचानकच मोठा प्रोजेक्ट, प्रमोशन किंवा नवीन नोकरीची ऑफर येईल. वैयक्तिक पातळीवरही नवनवीन संपर्क निर्माण होतील, ज्यामुळे तुम्हाला एक मोठा निर्णय घ्यावा लागेल. तुम्ही काय करू शकता? नवीन बदलांसाठी तयार राहा. काही वेळा संधी अपेक्षित स्वरूपात येतात, म्हणून ती ओळखण्याची क्षमता ठेवा. निर्णय घेताना धैर्य दाखवा, पण घाई करू नका आणि योग्य तो निर्णय घ्या. नवीन शिक्षण किंवा कौशल्य विकासाचे कार्यक्रम सुरू करण्याचा विचार करा. 2. नातेसंबंधांमध्ये बदल. मेष राशीच्या लोकांसाठी पौर्णिमेनंतरच्या काळात नातेसंबंध आव्हानात्मक ठरू शकतात. चंद्राच्या पूर्ण स्थितीचा प्रभाव भावनिक स्थैर्यावर होतो, ज्यामुळे जुने वाद पुन्हा उफाळून येऊ शकतात. काही नात्यांमध्ये संवादाचा अभाव असेल तर काही नाती चांगल्या दिशेने बदलतील. उदाहरणार्थ, पती, पत्नी, कुटुंबीय किंवा मित्रांशी असलेल्या वादातून कटुता निर्माण होऊ शकते. तुम्ही काय करू शकता? पुरेपूर संवाद साधण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही गैरसमजांना दूर करण्यासाठी खुला संवाद ठेवा. संवाद व्यवस्थित असेल तर गैरसमज होणारच नाहीत. समोरच्याच काही चुकलंच असेल तर समजून घेऊन क्षमा करण्याचा प्रयत्न करा. चुकीच्या गोष्टींवर राग धरून ठेवण्याऐवजी क्षमा करण्याचा मार्ग निवडा. जर एखादे नाते संपत असेल तर ते निसर्गनियम मानून त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. 3. आर्थिक स्थितीत चढ उतार कशा प्रकारे घडेल? डिसेंबर 15 नंतर आर्थिक व्यवहारांमध्ये अपेक्षित बदल दिसतील. अचानक खर्च वाढतील किंवा जुनी गुंतवणूक नुकसानकारक ठरेल. तुम्हाला कर्ज घेण्याची गरज भासू शकते आणि अचानक एखाद्या खर्चाने बजेट बिघडू शकते. मात्र याच काळात तुम्हाला नवीन आर्थिक संधीही मिळू शकणार आहेत. फक्त ती संधी ओळखण्याचा प्रयत्न करा. जरी अचानक तुमचं बजेट बिघडलंच तर या संधीने तुमचं आर्थिक स्थिती व्यवस्थित राहणार आहे.
तुम्ही काय करू शकता? अनावश्यक खर्च टाळा. फक्त अत्यावश्यक गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. तुम्हाला काही कळत नसेल तर वरिष्ठांचा सल्ला नक्की घ्या आणि कोणत्याही आर्थिक व्यवहाराचा अभ्यास करून निर्णय घ्या. तात्पुरत्या आर्थिक अडचणींवर मात करण्यासाठी आपले सगळे पर्याय आधीच तयार ठेवा, तरच तुम्ही कोणत्या संकटात अडकणार नाही. 4. आरोग्याशी संबंधित बदल कशा प्रकारे घडेल? मेष राशीच्या लोकांसाठी पौर्णिमेनंतर मानसिक आणि शारीरिक आरोग्य विशेष लक्ष देण्याजोगे ठरेल. पौर्णिमेच्या ऊर्जेमुळे थकवा, ताण किंवा भावनिक अस्वस्थता जाणवू शकते. काहींना सर्दी, ताप किंवा जुना आजार पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. शिवाय मंगळ ग्रहाच्या प्रभावामुळे अपघाताची किंवा दुखापतीची शक्यता वाढेल. तुम्ही काय करू शकता? आरोग्याची नियमित तपासणी करून योग्य काळजी घ्या. आहारात पोषक अन्नाचा समावेश करा. योग, ध्यान किंवा मनःशांती देणाऱ्या पद्धती अवलंबा. वाहन चालवताना आणि प्रवास करताना काळजी घ्या. 5. गुंतवणुकीत अपेक्षित परिणाम कशा प्रकारे घडेल? ग्रहस्थितीमुळे आर्थिक गुंतवणुकीत अपेक्षित बदल संभवतात. एखादी जुनी गुंतवणूक अचानक लाभदायक ठरणार आहे, तर दुसरीकडे काही ठिकाणी नुकसान होण्याची शक्यता आहे. रिअल एस्टेट, शेअर बाजार किंवा पारंपरिक गुंतवणुकीमध्ये बदल होऊ शकतो. तुम्ही काय करू शकता? दीर्घकालीन फायद्यांवर लक्ष केंद्रित करा. तज्ज्ञ सल्ल्याशिवाय मोठी गुंतवणूक टाळा. जुन्या गुंतवणुकीचा आढावा घ्या आणि नवीन योजना विचारपूर्वक आखा. विचारपूर्वक निर्णय घ्याल तर फायद्यात राहाल. 6. आध्यात्मिक वाढ किंवा अंतर्मुख होणे कशा प्रकारे घडेल? पौर्णिमेचा प्रभाव मेष राशीच्या जातकांना अधिक आध्यात्मिक बनवेल. तुम्हाला आत्मपरीक्षण करण्याची इच्छा होईल. तुमच्यातील ऊर्जा तुम्हाला अधिक सकारात्मकतेने विचार करण्यास प्रवृत्त करेल. जुने पाप, चुका किंवा अप्रिय आठवणींचा सामना करण्याची वेळ येईल, ज्यामुळे तुम्ही वैचारिकदृष्ट्या अधिक परिपक्व व्हाल. तुम्ही काय करू शकता? ध्यान आणि योगाद्वारे मनःशांती मिळवा. आध्यात्मिक ग्रंथ वाचा किंवा साधना करा. स्वतःला माफ करा आणि जुन्या गोष्टींमधून शिकून पुढे जा. जुन्या आठवणीमध्ये अजिबात रमू नका, त्यातून तुम्हाला काहीच निष्पन्न होणार नाही. त्यामुळे सगळ्या गोष्टी विसरून नवीन सुरुवात करा. महत्त्वाचे उपाय मेष राशीसाठी. 1. मंगळ ग्रहाचे उपाय. मंगळवारी उपवास ठेवा आणि हनुमान चालिसाचे पठण करा. तांबे किंवा लाल वस्त्र दान करा. 2. पौर्णिमेचा प्रभाव कमी करण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला दूध मिसळलेल्या पाण्याचा अर्घ्य द्या. चांदीच्या भांड्यात पाणी ठेवा आणि घरात शांतता ठेवा. 3. दैनिक साधना. रोज सकाळी ओम नमः शिवाय किंवा ओम चंद्रमसे नमः या मंत्राचा जप करा. 4. ज्योतिषीय सल्ला. एखाद्या तज्ज्ञ ज्योतिषाला सल्ला घेऊन कुंडलीतील ग्रहदोष कमी करण्यासाठी उपाय करा.
15 डिसेंबरची पौर्णिमा मेष राशीच्या जीवनात नवी दिशा आणि आव्हाने घेऊन येईल. या घटना टाळता येणार नाहीत, पण त्यांचा परिणाम कमी करण्यासाठी योग्य निर्णय आणि मानसिक स्थिरता आवश्यक आहे. परिस्थितीशी जुळवून घेण्याची क्षमता विकसित केल्यास तुम्हाला या बदलांचा फायदा होईल आणि आयुष्य एका सकारात्मक दिशेने प्रवास करू लागेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.